श्रीमदभागवत महापुराणम स्कन्ध 7वा अध्याय 8वा भगवान नरसिंहाचा अवतार, हिरण्यकश्यपूचा वध आणि देवतांनी केलेली स्तुती. नारद म्हणतात, प्रल्हादाचे प्रवचन ऐकून दैत्यबालकाने ते निर्दोष असल्यामुळे स्वीकारले आणि गुरुजींच्या शिक्षणाकडे दुर्लक्ष केले. सर्व विद्यार्थ्यांची बुद्धी एकमात्र भगवंतामध्ये स्थिर होत आहे असे पाहून गुरुजी भयभीत झाले आणि ताबडतोब हिरण्यकश्यपूकडे जाऊन त्यांनी त्यांना हे निवेदन केले. पुत्र प्रल्हादाची ही असहाय्य आणि अप्रिय अनीती ऐकून क्रोधाने त्यांचे शरीर थरथर कापू लागले. त्याने प्रल्हादाला आता मारायचे ठरवले. मन आणि इंद्रियांना ताब्यात ठेवणारा प्रल्हाद मोठ्या नम्रतेने हात जोडून हिरण्यकश्यपूच्या समोर उभा होता आणि खरे तर त्याचा तिरस्कार करणेही अयोग्य होते. परंतु हिरण्यकश्यपू स्वभावतःच क्रूर असल्यामुळे लाथ मारल्यानंतर साप फुसकारतो तसा तो फुसकारू लागला. त्याने त्याच्याकडे द्वेषयुक्त तिरप्या नजरेने पाहिले आणि संतापून कठोर शब्दात, वाटेल मूर्ख, तू तर अतिशय उन्नत झाला आहेस. स्वतः तर नीच आहेस, परंतु आता आपल्या कुळात फूट पाडू पाहतोस. तू उद्धटपणे माझी आज्ञा मोडली आहेस. आजच तुला यमसदनाला पाठवतो. मी रागावलो की तिन्ही लोक आणि त्याचे लोकपाल त्याचा थरकाप होतो. तर मग मूर्खा, तू कोणाच्या भरवशावर भीती नसल्याप्रमाणे माझी आज्ञा मोडतोस? प्रल्हाद म्हणतात, महाराज, ब्रह्मदेवापासून गवताच्या काडीपर्यंत सर्व लहान मोठे चराचर जीव त्याच्या ताब्यात आहेत. तेच मी आणि आपणच नव्हे तर विश्वातील सर्व बलवंताचे सुद्धा बळ आहेत. तेच महापराक्रमी सर्वशक्तिमान प्रभू काळ आहेत. तसेच सर्व प्राण्यांचे इंद्रिय बल, मनोबल, देहबल, धैर्य आणि इंद्रिये सुद्धा तेच आहेत. तेच परमेश्वर आपल्या शक्तीच्या द्वारा या विभूतीची निर्मिती, रक्षण आणि संहार करतात. तेच तिन्ही गुणांचे स्वामी आहेत. आपण आपला हा असुर स्वभाव सोडून द्या. आपल्या अंकित न राहणाऱ्या व कुमार्गाकडे नेणाऱ्या या मनव्यतिरिक्त दुसरा कोणीही या संसारात आपला शत्रू नाही. सर्वांच्याबद्दल मनात समान भावना ठेवा. हीच भगवंताची सर्वश्रेष्ठ पूजा होय. आपले सर्वस्व लुटणाऱ्या या सहा इंद्रियरूपी डाकूंवर आधी विजय प्राप्त करून घेत नाहीत आणि आम्ही दहाही दिशा जिंकल्या आहोत असे काहीजण मानतात. मात्र ज्या ज्ञानी आणि जितेंद्रिय महात्म्याने सर्व प्राण्यांविषयी समभाव बाळगला त्याला त्याच्या अज्ञानातून प्रगट होणारे काम क्रोधादी शत्रूसुद्धा असत नाहीत.
तर मग बाहेरचे शत्रू कोठून असतील? हिरण्यकशिपू म्हणाला, अरे मंदबुद्धी, तुझ्या बरगडण्याची तर हद्द झाली. तू खात्रीने मारू इच्छितोस, कारण जो मरणाच्या दारी असतो तोच अशा तऱ्हेने बडबड करतो. अरे अभाग्या, माझ्याखेरीज जो कोणी अन्य जगाचा स्वामी आहे असे तू सांगलेस, तो तुझा जगदीश्वर आहे. कोठे तो सर्वत्र असेल तर मग या खांबात का नाही दिसत? वायफळ बडबडामुळे तुझे डोके हा मी उडवतो. ज्याच्यावर तुझा एवढा भरवसा आहे तो तुझा हरी तुझे रक्षण करू दे. तो अत्यंत बलवान महादैत्य. अशा प्रकारे भगवंताचा परमभक्त असणाऱ्या मुलाला, प्रल्हादाला रागाने वारंवार वेडेवाकडे बोलून त्रास देऊ लागला. नंतर हातात खड्ग घेऊन त्याने सिंहासनावरून खाली उडी मारली आणि अतिशय जोराने तेथील एका खांबावर एक ठोसा मारला. हे राजा, त्याच वेळी त्या खांबातून एक महाभयंकर आवाज ऐकू आला. त्या आवाजाने ब्रह्मांडच फाटले की काय असे वाटू लागले. सत्यलोकापर्यंत जेव्हा तो आवाज पोचला तेव्हा तो ऐकून ब्रह्मदेवादिकांना वाटले की जणू आपल्या लोकांत प्रलय होऊ लागला आहे. प्रल्हादाला मारण्यासाठी हिरण्यकश्यपूने जेव्हा जोरात उडी मारली तेव्हा दैत्यसेनापतीचा सुद्धा भयाने थरकाप उडवून देणारा तो अद्भुत आणि अपूर्व आवाज त्याने ऐकला. पण हा आवाज करणारा कोणी त्या सभेत त्याला दिसला नाही. आपले सेवक प्रल्हाद आणि ब्रह्मदेव याची वाणी सत्य करण्यासाठी आणि सर्व पदार्थांमध्ये आपली व्यापकता दाखवण्यासाठी त्याच वेळी सभेमध्ये त्या खांबातून अतिशय आश्चर्यचकित रूप धारण करून भगवंत प्रगट झाले. ते रूप ना सिंहाचे होते ना मनुष्याचे. हिरण्यकश्यपू ज्यावेळी आवाज काढण्याचा शोध घेत होता त्याच वेळी खांबातून निघणाऱ्या त्या अद्भुत प्राण्याला त्याने पाहिले. तो विचार करू लागला, हा तर मनुष्य नाही की पशुही नाही, तर मग हा नरसिंह रूपातील अलौकिक प्राणी कोण आहे? तो कसा विचार करीत होता तोच त्याच्या अगदी समोर नरसिंह भगवान उभे राहिले. त्याचे ते रूप अतिशय भयंकर होते. तापलेल्या सोन्याप्रमाणे पिवळे धमक भयानक डोळे होते. जांभई दिल्यामुळे आयाळ इकडे तिकडे फडफडत होती. दाढा अतिशय विक्राळ होत्या. तलवारीप्रमाणे चमकणारी सुरीप्रमाणे धारेदार तीक्ष्ण जीभ होती. भुवया उंचावल्याने त्याचे मुख अधिकच दारुण दिसत होते. कान वरच्या बाजूला ताठ दिसत होते. फुगलेले नाक आणि उघडलेले तोंड पहाडीतील गुहेप्रमाणे अद्भुत वाटत होते. फाकलेल्या जबड्यामुळे त्याची भयानकता फारच वाढली होती.
विशाल शरीर स्वर्गाला स्पर्श करीत होते. मान थोडीशी बुटकी होती, मोठी होती. छाती रुंद आणि कंबर बारीक होती. चंद्रकिनाराप्रमाणे असणारे शुभ्र रोम सर्व शरीरावर चमकत होते. चारी बाजूंना शेकडो हात पसरलेले होते. त्यांची नखे हीच आयुधे होती. त्याच्या जवळच फिरकणे सुद्धा अशक्य होते. आपल्या चक्रादी आणि इतर इंद्रादी वज्रादी श्रेष्ठ शस्त्रांनी त्यांनी सर्व दैत्य दानशूरांना पळवून लावले. हिरण्यकश्यपूला वाटले, बहुधा महामायावी विष्णूनेच मला मारण्यासाठी हे सोंग घेतले आहे. परंतु त्याच्या या चालीने माझे पाय वाकडे होणार आहे. असे म्हणत आणि गर्जना करीत तो दैत्यरूप हत्ती हिरण्यकश्यपूच्या हातात गदा घेऊन नरसिंहावर तुटून पडला. परंतु जसा पतंग आगीत पडल्यामुळे अदृश्य होतो तसाच तो दैत्य भगवंताच्या तेजामुळे दिसेनासा झाला. सर्व शक्ती आणि तेजाचा आश्रय असणाऱ्या भगवंताच्या बाबतीत हे काही आश्चर्यकारक, कारण सृष्टीच्या प्रारंभी त्यांनी आपल्या तेजाने तमोगुणरूप घोर अंधारसुद्धा नाहीसा केला होता. त्यानंतर त्या दैत्याने अतिशय क्रोधाने हल्ला करून आपली गदा जोराने फिरवून तिने नरसिंहावर प्रहार केला. जसा गरुड सापाला पकडतो तसे प्रहार करतेवेळीच भगवंताने गदेसहित त्या दैत्याला पकडले. ते जेव्हा त्याच्याशी खेळू लागले तेव्हा जसा खेळ खेळताना गरुडाच्या पकडीतून साप सुटतो तसा तो दैत्य त्याच्या हातून निसटला. युधिष्ठिरा, स्थाने हिरावून घेतलेले लोकपाल त्यावेळी ढगात लपून हे युद्ध पाहत होते. तो भगवंताच्या हातातून निसटल्याचे पाहताच ते घाबरले. हिरण्यकश्यपूलाही असेच वाटले की आपल्या शौर्याला घाबरून नरसिंहाने आपल्या हातातून सोडून दिले. या विचाराने उत्साहित होऊन ढाल तलवार घेऊन तो युद्धासाठी पुन्हा त्यांना जाऊन भिडला. त्याचवेळी तो ससाण्याप्रमाणे मोठ्या वेगाने खाली उड्या मारीत ढाल तलवारचे असे काही पवित्रे बदलू लागला. त्यामुळे त्याच्यावर आक्रमण करण्याची संधी मिळू नये. तेव्हा भगवान अत्यंत उच्चस्वराने प्रचंड आवाजात असे हसले की त्यामुळे हिरण्यकश्यपूने डोळे मिटले. नंतर साप जसा उंदीराला पकडतो त्याप्रमाणे भगवंतांनी अत्यंत वेगाने झडप घालून त्याला पकडले. त्याच्या अंगावर वज्राच्या आघाताने खरचटले नव्हते. तोच आता त्याच्या हातून सुटण्यासाठी अतिशय धडपड करू लागला. भगवंत त्याला दरवाजात घेऊन गेले आणि त्यांनी आपल्या मांडीवर घेऊन सहजपणे आपल्या नखांनी त्याला असे फोडले.
फाडले की गरुडाने अत्यंत विषारी सर्पाला फाडावे त्याप्रमाणे त्यांच्या क्रोधयुक्त भीषण डोळ्याकडे पाहावत नव्हते. ते आपल्या जिभेने पसरलेल्या तोंडाच्या दोन्ही कडा चाटीत होते. रक्ताच्या चिरकंड्यांनी त्यांचे तोंड आणि आयाळ लाल झाली होती. हत्तीला मारून त्याच्या आतड्यांची माळ गळ्यात घातलेल्या सिंहाप्रमाणे ते दिसत होते. त्यांनी आपल्या तीक्ष्ण नखांनी हिरण्यकश्यपूचे पोट फाडून त्याला जमिनीवर आपटले. हजारो दैत्य दानव त्यावेळी हातात शस्त्र घेऊन भगवंतावर प्रहार करण्यासाठी आले, परंतु भगवंतांनी चारी बाजूने आलेल्या त्यांना आपल्या भुजारूपी सेनेने लाथांनी आणि नखरूपी शस्त्रांनी मारले. भगवान नरसिंहाच्या आयाळीच्या पटाक्याने ढग इतस्ततः विखुरले. त्याच्या नेत्रातील तेजाने सूर्यादी ग्रहाचे तेज फिके पडले. त्याच्या श्वासाच्या जोराने समुद्र खवळले आणि सिंहनादाने भयभीत होऊन हत्ती चक्कार करू लागले. त्याच्या आयाळीला धडकून देवांची विमाने अस्ताव्यस्त झाली. स्वर्ग डगमगू लागले. आपटलेल्या पायाच्या धक्क्याने भूकंप होऊ लागला आणि वेगाने पर्वत उडू लागले. तसेच तेजामुळे आकाश आणि दिशा दिसेनाशा झाल्या. त्यावेळी भगवंताशी सामना करील असा कोणी दिसत नव्हता. शिवाय त्यांचा क्रोधही वाढतच होता. राजसभेत ते उंच सिंहासनावर जाऊन विराजमान झाले. त्यावेळी त्यांच्या अत्यंत तेजस्वी आणि क्रुद्ध झालेल्या भयंकर चेहऱ्याकडे पाहून त्याच्याजवळ जाऊन त्याची सेवा करण्याचे कोणालाही धाडस झाले नाही. जेव्हा स्वर्गातील देवांना ही आनंदाची बातमी समजली की तिन्ही लोकांची डोकेदुखी असलेला हिरण्यकश्यपू युद्धामध्ये भगवंताच्या हातून मारला गेला, तेव्हा आनंदाने त्यांचे चेहरे प्रफुल्लित झाले. त्या भगवंतावर वारंवार पुष्पवर्षाव करू लागल्या. त्यावेळी विमानातून आलेल्या देवतांनी भगवंताच्या दर्शनासाठी आकाशात गर्दी झाली. देवांचे ढोल आणि नगारे वाजू लागले. गंधर्वराज गाऊ लागले. अप्सरा नृत्य करू लागल्या. राजा, त्याच वेळी ब्रह्मदेव, इंद्र, शंकर इत्यादी देव, ऋषी, पितर, सिद्ध, विद्याधर, महानाग, मुनी, प्रजापती, गंधर्व, अप्सरा, चारण, यक्ष, किंपुरुष, वेताळ, सिद्ध, किन्नर आणि सुनंद, कुमुद वगैरे भगवंताचे आणि सर्व पार्षद त्यांच्याजवळ आले. सिंहासनावर विराजमान झालेले अत्यंत तेजस्वी भगवान नरसिंहांची ते मस्तकावर हात जोडून थोड्या अंतरावरून स्वतंत्रपणे स्तुती करू लागले. ब्रह्मदेव म्हणाले, प्रभो, आपण अत्यंत अनंत आहात. आपल्या शक्तीचा कोणाला अंत लागत नाही. आपला पराक्रम अद्भुत आहे आणि कर्म पवित्र आहे. जरी आपण गुणांच्या द्वारा आपल्या लीलेने संपूर्ण विश्वाची उत्पत्ती, पालन आणि प्रलय करीत असला तरी स्वतः निर्विकार असता मी आपणास नमस्कार करतो. श्री रुद्र म्हणाले, कल्पाचा शेवट करण्यासाठी आपण क्रोध धारण करता, पण ज्या तुच्छ दैत्याला मारण्यासाठी आपण आज क्रोध झाला तो मारला गेला आहे. त्याचा मुलगा आपल्याला शरण आला आहे. हे भक्तवत्सल प्रभो, आपण आपल्या या भक्ताचे रक्षण करतो. इंद्र म्हणाले, हे परमात्मन नरसिंहा, आपण आपले रक्षण करून आपले जे यज्ञभाग आम्हाला परत मिळवून दिले ते वास्तविक आपल्यालाच आहात. दैत्याच्या त्रासाने मिटलेले आमचे हृदयकमळ आपण प्रफुल्लित केले, ते सुद्धा आपलेच निवासस्थान आहे. अहो नाथ, हे जे स्वर्गादी राज्य त्यांची आपल्या सेवकांना काय तमा, कारण ते काळाचाच घास आहे. आपले भक्त आपल्या भक्तीशिवाय मुक्तीचा सुद्धा आदर करीत नाही, तर मग इतर भोगाची काय कथा? ऋषी म्हणाले, हे पुरुषोत्तमा, आपण तपश्चर्याच्या मार्गाने आपल्यात लीन झालेल्या जगाची पुन्हा उत्पत्ती केली होती आणि त्या आत्मतेज स्वरूप श्रेष्ठ तपश्चर्याला आपल्याला उपदेश केला होता. या दैत्यांचे त्या तपश्चर्याचा विध्वंस केला होता. हे शरणागत वत्सला, त्या तपश्चर्येचे रक्षण करण्यासाठी अवतार धारण करून त्याच उपदेशाला आपण अनुमोदन दिले आहे. पितर म्हणाले, प्रभो, आमचे पुत्र आमच्यासाठीच जे पिंडदान करीत ते हा बळजबरीने हिसकावून घेऊन खात असे. जेव्हा ते तीर्थामध्ये किंवा पर्वकाळी तिलतर्पण करीत ते सुद्धा हा पीत असे. आज आपण आपल्या नखांनी त्याचे पोट फाडून ते सर्व आपल्याला परत दिले आहे. सर्व धर्माचे आपणच रक्षण करता आहात. हे नरसिंह देवा, आम्ही आपणास नमस्कार करीत आहोत. सिद्ध म्हणाले, हे नरसिंह देवा, या दृष्टीने आपला योग आणि तपश्चर्याच्या बळावर आमची योगसाधनेने सिद्ध केलेली गती हिसकावून घेतली होती. आपण आपल्या नखाने त्या घमेंडखोराला फाळत आहे. विनम्र भावने आम्ही आपल्या चरणांना नमस्कार करीत आहोत. विद्याधर म्हणाले, हा मूर्ख आपले बळ आणि शौर्य याने घमेंडखोर झाला होता. आम्ही विविध धारणा करून जी विद्या प्राप्त केली होती तरीसुद्धा याने नाहीशी करून टाकली. युद्धामध्ये आपण याला यज्ञपशुप्रमाणे मारले. मायेने नरसिंह बनलेल्या आपणास आम्ही नित्य नमस्कार करीत आहोत. नाग म्हणाले, ज्या पाप्याने आमचे मणी आणि आमचे श्रेष्ठ व सुंदर स्त्रियांना सुद्धा हिरावून घेतले, त्याची छाती फाडून आपण आमच्या पत्न्यांना अतिशय आनंदित केले आहे. प्रभू, आम्ही आपणास नमस्कार करीत आहोत.
मनु म्हणाले, देवाधिदेवा, आम्ही आपले आज्ञाधारक मनु आहोत. ज्या दैत्याने आमची धर्ममर्यादा उल्लंघनली होती त्या दुष्टाला आपण मारले. आम्ही आपले सेवक आहोत. आम्ही आपली काय सेवा करावी याविषयी आज्ञा करा. प्रजापती म्हणाले, परमेश्वरा, आपण आम्हाला प्रजापती बनवले होते. परंतु याने मनाई केल्याने आम्ही प्रजा उत्पन्न करू शकत नव्हतो. आपण याची छाती फाडली आणि हा जमिनीवर कायमचा झोपी गेला. सत्वमय मूर्ती धारण करणाऱ्या हे प्रभो, आपला हा अवतार जगाच्या कल्याणासाठी आहे. गंधर्व म्हणाले, प्रभो, आम्ही आपल्यासाठी नृत्य करणारे, अभिनय करणारे आणि संगीत ऐकविणारे सेवक आहोत. ज्या दैत्याने आपले बळ, शौर्य आणि पराक्रमाने आम्हाला त्याचे गुलाम करून ठेवले होते, त्याची आपण ही दशा केलीत. कुमार्गाने जाणाऱ्याचे कधीच कल्याण होत नाही, हेच खरे. चारण म्हणाले, प्रभो, सज्जनांच्या हृदयाला पीडा देणाऱ्या या दुष्टाला आपण संपवले आहे. जे प्राप्त होताच जन्ममृत्युरूप संसारचक्रातून सुटका होते, त्या आपल्या चरणकमलांना आम्ही शरण आलो आहोत. यक्ष म्हणाले, हे नरहरे, आपल्या श्रेष्ठ कर्मामुळे आम्ही आपल्या सेवकांमध्ये प्रधान म्हणून गणले जात होतो. परंतु हिरण्यकशिपूने आम्हाला आपली पालखी वाहणारे भोई बनवले. हे प्रकृतीच्या नियामक परमात्म्या, याच्यामुळे लोकांना होणाऱ्या कष्टाच्या जाणीवेनेच आपण त्याला मारले आहे. किंपुरुष म्हणाले, आम्ही अत्यंत तुच्छ असे किंपुरुष आहोत आणि आपण सर्वशक्तिमान महापुरुष आहोत. सत्पुरुषांनी याला धिक्कारले म्हणून हा कुपुरुष नष्ट झाला. वैतालिक लेली म्हणाले, भगवन्, मोठमोठ्या सभा आणि ज्ञानयज्ञांमध्ये आम्ही आपल्या निर्मल गायनाचे गायन करून मोठी प्रतिष्ठा प्राप्त करून घेतली होती. या दुष्टाने आमचे जे उपजीविकेचे साधन नष्ट केले होते, महारोगापासून या दुष्टाला आपण मुळापासून उखडून टाकले. ही मोठी सौभाग्याची गोष्ट आहे. किन्नर म्हणाले, आम्ही किन्नरगण आपले सेवक आहोत. या दैत्याने आम्हाला बेठविगार केले होते. हे हरे, आज आपण या पाप्याला नष्ट केले. हे नरसिंह प्रभो, अशीच आपण आमची भरभराट करीत राहावे. भगवंताचे पार्षद म्हणाले, शरणागत वत्सला, सर्व लोकांना शांती प्रदान करणारे आपले हे अलौकिक नरसिंहरूप आम्ही आजच पाहिले आहे. भगवन्, ज्याला सनकादिकांचाही शाप दिला होता तोच हा आपला आज्ञाधारक सेवक आम्ही असे समजतो, कारण आपण कृपाळूपणे त्याचा उद्धार करण्यासाठीच याचा वध केला आहे. गोपाल कृष्ण भगवान की जय.